ते सांगण्यासाठीच मी आता फोन लावून दिला रे. खास मुलाखत त्यासाठी आले, दुधासाठी.
त्याच्यासाठी तर गाय घेतली की
होय की, होय की.
दूध आणलं ते बोलतो.
होय की, होय की.
यूट्यूबला एक चॅनल सर्च करा म्हणा.
हम्म?
यूट्यूबला चॅनल सर्च करा.
हॅलो.
खिलार शेतकऱ्याची शान आता चिलवडीत आहे.
एक मिनिट. सांग.
हॅलो, यूट्यूबला चालू मध्ये एक चॅनल सर्च करा, खिलार शेतकऱ्याची शान. आता चालू मध्ये सर्च करा. आता साहेब आमच्या पैसे आहेत समोर. खिलार शेतकऱ्याची शान टाईप करा.
हो, आहे की ते चॅनल माझ्याकडे.
आता साहेब माझ्याजवळ आहेत इथं.
साहेब होते का? बरं बरं.
नो नो, चिलवडीचं साहेब, चिलवडीत आहेत साहेब म्हणलं, राजमुळगे साहेब.
होय.
देऊ का साहेबाकडे?
ते घे.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
ओळखताय मला?
ओळखतो ना, तुमचा व्हिडिओ बघतो मी.
बर बर, कधीपासून?
लय दिवस झाले व्हिडिओ बघतोय, कुठल्या बघायचे व्हिडिओ टाकता बैलाचे.
बर बर. लय दिवस तरी कधीपासून चॅनल तुम्हाला भेटला?
मी कमीत कमी वर्षभर झाला असेल बघतोय तुमच्या व्हिडिओ.
बर बर बर.
फक्त ते खिलार गायचे, कारवडीचे असले, बैलाचे असले, बरोबर आहे का?
तुम्हाला ती गोमूत्राची संकल्पना जी डोक्यात आली, ही कोणी घातली होती?
मी का असंच बघून बघून केलं तुमचे व्हिडिओ.
<laughs> बर. पेल्यावर
चांगलं असतंय, छान असतंय, काय गावरान गायचं.
पेल्यावर काय अडचण आली नाही ना?
काहीच नाही अडचण मला तर.
म्हणजे व्हिडिओमधून मी प्या म्हणून सांगितलेलं ऐकलं?
हा, पितोच मी अजून बी. आता मला वेळ भेटत नाही, कारण सकाळी पहाटे 5ला यावं लागतं, नाहीतर मी डेली पित होतो.
डॉक्टर साहेब आले, त्यांनी सांगितली ओळख. मग आमचे भाऊ एक आहेत, पेत आहेत म्हणून. मग डॉक्टर साहेबांना विनंती केली, तुम्ही एक गाई घ्या आणि प्रत्येक शेतकऱ्याला सांगा जर्सीच्या जागी गाई सांभाळा देशी एक.
अहो साहेब, मी तुम्हाला खोटं नाही बोलत. आपली गाय सकाळी 1 लिटर दूध बरं का, आणि संध्याकाळी 1 लिटर दूध.
हां. बर.
तर मी त्या दुधात आहे ना, संध्याकाळी झोपताना एक चमचा हळद आणि एक अर्ध फुलपत्र दूध झोपताना घेतो.
हां. बर बर. हं, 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 हं.
आणि सकाळी उठल्यावर एक ग्लास दूध, कामावर यायच्या अगोदर एक ग्लास दूध पिऊन येतो.
बर बर.
आणि वेळ भेटला की आता मी 2-3 महिने तर कंटिन्यू पेत होतो बघा.
बर, काय फरक जाणवला?
तब्येत ही चांगली राहते, म्हणजे पोट साफ राहते.
बर बर बर.
म्हणजे आपले गॅस पीस काही होत नाही.
हं, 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 हं.
हे जे इफेक्ट आहे चांगले.
बर बर. मग चॅनल बघायचा फायदा झाला म्हणायचं.
मग.
मग वाटलं होतं का कधी माझं तुमचं बोलणं होईल?
नाही हो, काय आता मला तर काय माहिती, ती आता म्हणायला लागले साहेब.
बरं बरं बरं.
तुमचे व्हिडिओ बरेच आहेत माझ्याकडे.
काय करता सध्या तुम्ही?
मी एक पॉकलेन चालक आहे.
बरं बरं बरं, ऑपरेटर आहे.
हा, ऑपरेटर.
बरं बरं, ठीक आहे. मग आता ही जागृती ऑपरेटरकडून जास्त होईल का डॉक्टर साहेबाकडून जास्त होईल लोकांमध्ये?
डॉक्टर साहेबाकडून होईल ना.
मग ते डॉक्टर साहेबांना दररोज हुटहुट लावायची सारखी.
नाही नाही, त्याला काय घ्यायला होतं.
एक गाय घ्यायला लावायची आणि जनतेला सुद्धा एक चांगलंच काम करायला त्यांना वळण लावायला लावायचं.
हो साहेब, लय ती आता ती काय होतंय माहितीये का?
हां.
ही आमचं मराठवाडा जे आहे बरं का.
बर बर.
हे धाराशिव जिल्हा, इकडे लातूर, त्या लोकांना की बाबा त्या गायचे काय महत्व आहे ते काय माहितच नाही तो.
हं, हं, हं. बरोबर बरोबर.
ज्या वेळेस महत्व कळन.
बरोबर, हां हां.
क्वांटिटी जास्त असली क्वालिटी नसती.
बरोबर.
लक्षात ठेव.